कधी लावशील का पोरी, आधी माझाच नंबर. नाही लावणार मी धक्का तुझ्या वाकड्या वाराला. पोरी जरा लावशील का
आज नजर म्हटलेली एक न्याहारी बरोबर.
न्याहारीप्रमाणे.
परंतु दरवर्षाच्या नियमाप्रमाणे इथं बाबांची एक कवाली झाली पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे?
बरोबर.
आपण कवाली काय घेतो?
का?
ज्या बाबांच्या नावाने आपण यात्रा भरवतो, एवढं मोठा प्रसाद वाटप करतो, त्या बाबाच्या नावाने कवाली का नको?
वा वा. वा वा वा. बरोबर.
आणि आपण कवाली का म्हणतो?
का?
मित्रांनो, 10-5 रुपये इमलपुडी खाऊन तुकून देतो, पान खाऊन तुकून देतो, परंतु अशा टायमाला मदत केल्यानंतर पीर बाबा नक्कीच आडवा होतो. क्योंकि हजारों मुरादे बनकर भी टूट जाते हैं.
बरोबर.
हजारों मुरादे बनकर भी टूट जाते हैं. अजमेर वही जाते हैं कि जिन्हें ख्वाजा बुलाते हैं.
अरे वा बेटा.
तर येत्या शक्तीप्रमाणे जर या कवालीच्या चादरीमध्ये कोणाला जर काही 10 रुपये 20 रुपये टाकायचे असतील बाबाच्या नावाने, तर आपण टाकू शकता.
नजर.